श्री स्वामी समर्थ. सविस्तर प्रस्तावना. कल्पना करा, तुम्ही एका अशा वळणावर उभे आहात जिथे तुमची सावलीच तुमच्याशी बोलू लागली आहे आणि तुमच्या तोंडून निघणारा प्रत्येक शब्द हवेत विरून जाण्याऐवजी प्रत्यक्ष वास्तवात रूपांतरित होत आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी आजची ही मौनी अमावस्या म्हणजे केवळ कॅलेंडरवरील एक तारीख नाही, तर एका अत्यंत गूढ आणि भीतीदायक शक्तीचा उदय आहे. आजपासून पुढच्या पंधरा दिवसांत तुमच्या जिभेवर साक्षात सरस्वतीचा वास असणार आहे. पण ही सरस्वती जितकी ज्ञान देणारी आहे, तितकीच ती तुमच्या कर्माची हिशोबनीस देखील ठरणार आहे. सावधान, कारण ह्या काळात तुम्ही कळत नकळत उच्चारलेला एखादा छोटासा शब्दही तुमच्या आयुष्यात अघटित घडवून आणू शकतो. जर तुम्ही रागाच्या भरात कोणाला काही वाईट बोललात किंवा स्वतःच्या नशिबाला दोष दिलात तर सावध राहा, कारण विश्व तथास्तु म्हणायला सज्ज बसले आहे. या पंधरा दिवसांत तुमची वाणी हे एक दुधारी शस्त्र बनणार आहे. हे शस्त्र तुमच्या प्रगतीचे मार्ग उघडणार की तुमच्याच हाताने तुमच्या सुखाचा गळा घोटणार? अंधाऱ्या रात्री आकाशात चंद्र नसला तरी त्याची अदृश्य शक्ती तुमच्या रक्तामध्ये संचार करत आहे. तुमच्या मनात उठणारी विचारांची वादळे आणि तुमच्या ओठांतून बाहेर पडणारे शब्द आता तुमचे राहिले नसून ते नियतीचा अंतिम फैसला बनणार आहेत. काय आहे हे शब्दसिद्धीचे रहस्य? का अचानक तुमच्या शब्दांना एवढी धार प्राप्त झाली आहे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणत्या एका चुकीच्या शब्दापासून तुम्हाला वाचायचे आहे? या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. हा व्हिडिओ केवळ माहिती नाही, तर तुमच्या आयुष्याला लागलेली एक धोक्याची सूचना आहे. पुढच्या पंधरा दिवसांत तुमचे शब्द तुमचे नशीब लिहिणार आहेत. तुम्ही तयार आहात का? व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ. मौनी अमावस्या आणि कर्क राशीचे अदृश्य नाते. स्वामींची रसाळवाणी. अरे वेड्या, तू कशाला घाबरतोस? मी तुझ्या पाठीशी असताना या अमावस्येच्या अंधाराला भिण्याचे काय कारण? असे म्हणत स्वामी आपल्याला एका अत्यंत गूढ सत्याचा उलगडा करत आहेत. या मौनी अमावस्येपासून कर्क राशीच्या लोकांसाठी स्वामींची एक वेगळीच लीला सुरू होणार आहे. स्वामी आपल्याला समजावून सांगत आहेत की ज्याप्रमाणे झाडाची बी मातीत पेरली की त्याचे झाड होते, त्याचप्रमाणे आजपासून तुझे शब्द हे भविष्यातील कर्माची बीजे ठरणार आहेत. तुझ्या जिभेवर साक्षात सरस्वतीचा वास असणार आहे. ही स्वामींचीच कृपा आहे, पण ही कृपा सांभाळणे ही तुझी जबाबदारी आहे. तू जर रागाच्या भरात कोणाला शाप दिलास किंवा स्वतःच्या भाग्याला दोष दिलास तर ते शब्द प्रत्यक्ष सत्य होऊन तुझ्यासमोर उभे ठाकतील. तेव्हा मात्र दोष नशिबाला देऊ नकोस, कारण ते शब्द तूच उच्चारलेले असतील. स्वामी आपल्याला सावध करत आहेत की या काळात तुझे बोलणे हे केवळ आवाज नसून ते ब्रह्मांडाला दिलेला आदेश आहे. तू जेवढे जास्त शांत राहून माझे नामस्मरण करशील तेवढी तुझी वाणी सिद्ध होत जाईल. अनावश्यक बडबड करून आणि कोणाची निंदा करून तुझ्या मुखातील ही पवित्र शक्ती वाया घालवू नकोस. या पंधरा दिवसांत तू उच्चारलेला प्रत्येक सकारात्मक शब्द तुझ्यासाठी एक अभेद्य संरक्षण कवच तयार करेल, जे तुला जगातील कोणत्याही संकटापासून वाचवेल. स्वामींची हीच शिकवण आहे की ज्या गोष्टी तुला आयुष्यात हव्या आहेत केवळ त्याबद्दलच बोल.
जर तुला प्रगती हवी असेल तर प्रगतीचेच शब्द उच्चार. जर तुला शांती हवी असेल तर शांततेचेच बोल बोल. कारण या मौनी अमावस्येच्या साक्षीने तू जे पेरशील तेच तुला येणाऱ्या काळात कापणीला येईल. लक्षात ठेव, तुझा एक शब्द तुझे नशीब पालटण्याचे सामर्थ्य ठेवतो, कारण त्या शब्दामागे माझी शक्ती उभी आहे. फक्त बोलताना विचार कर आणि केवळ मंगलच बोल, कारण तुझे बोलणे आता तुझे भविष्य लिहिणार आहे. श्री स्वामी समर्थ. या मौनी अमावस्येपासून कर्क राशीच्या लोकांसाठी सुरू होणारा हा पंधरा दिवसांचा काळ अत्यंत संवेदनशील आहे. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार आणि या विशेष ग्रहांच्या स्थितीनुसार प्रत्येक मुद्द्याचे सविस्तर विश्लेषण खालीलप्रमाणे आहे. शब्दांची पेरणी आणि नशिबाची कापणी. स्वामी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा नियम समजावून सांगत आहेत. जसे पेराल तसे उगवेल. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजपासून शब्द हे केवळ संवादाचे साधन राहिलेले नाहीत, तर ते बीज बनले आहेत. जर तुम्ही या पंधरा दिवसांत सतत आजारपण, गरिबी किंवा अपयशाबद्दल बोललात, तर तुम्ही कळत नकळत त्याच गोष्टींचे बी तुमच्या नशिबात पेरत आहात. याउलट परिस्थिती कितीही कठीण असली तरी जर तुम्ही मी समर्थ आहे, माझी प्रगती होत आहे असे सकारात्मक शब्द उच्चारले, तर येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचेच गोड फळ मिळेल. तुमची वाणी आता तुमच्या भविष्याची लेखणी झाली आहे हे विसरू नका. दोन. मौनाची शक्ती आणि अंतर्मनाचा आवाज. मौनी अमावस्येचे नावच मौन शब्दावरून पडले आहे. स्वामी सांगतात की मानवाची खरी शक्ती त्याच्या शांततेत दडलेली असते. कर्करास ही मुळातच संवेदनशील असल्याने बाहेरच्या गोंधळात तुमचा स्वतःचा आवाज हरवून जातो. या पंधरा दिवसांत तुम्ही जितके कमी बोलाल तितकी तुमची वाणी सिद्ध होईल. जेव्हा तुम्ही अनावश्यक चर्चा किंवा निंदा टाळता तेव्हा तुमची ऊर्जा साठवली जाते. हीच साठवलेली ऊर्जा तुम्ही जेव्हा एखादा संकल्प सोडण्यासाठी वापरता तेव्हा तो शब्द थेट ब्रह्मांडापर्यंत पोहोचतो आणि सत्य होतो. तीन. भीतीला सोडून विश्वासाला जवळ करा. अनेकदा आपण भीतीपोटी माझं काही खरं नाही किंवा आता कसं होणार असे उद्गार काढतो. स्वामींचा सज्जड इशारा आहे की या काळात भीतीपोटी निघालेले शब्द सर्वाधिक वेगाने सत्यात उतरतात. कर्क राशीच्या लोकांची कल्पनाशक्ती दांडगी असते, त्यामुळे ते वाईट गोष्टींची कल्पना लवकर करतात. पण सावधान, तुमच्या जिभेवर सरस्वतीचा वास असल्याने तुमची भीती देखील वास्तवात येऊ शकते. म्हणूनच मनात भीती आली तरी ओठांवर फक्त विश्वास असू द्या. स्वामी पाठीशी आहेत, सर्व चांगलं होईल हा एकच मंत्र तुमच्या सर्व भीतीवर विजय मिळवून देईल. चार. नात्यांची गुंफण आणि शब्दांचा लहेजा. कर्करास ही भावनांच्या धाग्यांनी विणलेली रास आहे. या काळात तुमच्या शब्दांमध्ये इतकी धार आहे की ते शस्त्र होऊन समोरच्याचे मन दुखावू शकतात किंवा अमृताची धार होऊन एखाद्याचे प्राण वाचवू शकतात. तुमच्या कुटुंबात किंवा जोडीदारासोबत बोलताना शब्दांची निवड अत्यंत सावधगिरीने करा.
जुने वाद उकरून काढणे किंवा रागाच्या भरात टोमणे मारणे तुम्हाला महागात पडू शकते. जर तुम्ही या काळात प्रेमाचे आणि माफीचे शब्द उच्चारले तर अनेक वर्षांपासून तुटलेली नाती पुन्हा एकदा घट्ट जुळतील. पाच. कर्माचा हिशोब आणि शब्दांची जबाबदारी. स्वामींच्या मते दिलेला शब्द पाळणे हे सर्वात मोठे धर्मकार्य आहे. या पंधरा दिवसांत जर तुम्ही कोणाला काही वचन दिले तर ते कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुमची वाणी आता तुमच्या कर्माचा आरसा आहे. खोटे बोलणे, फसवणूक करणे किंवा दिलेला शब्द फिरवणे यामुळे तुमच्या पत्रिकेतील चंद्राची शक्ती क्षीण होईल आणि तुमचे नुकसान होईल. करिअर किंवा आर्थिक व्यवहारात स्पष्टता ठेवा. तुम्ही जेवढे प्रामाणिकपणे बोलाल तेवढाच लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. सहा. आर्थिक आणि करिअरच्या क्षेत्रात शब्दांचा चमत्कार. स्वामींच्या मते लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे सरस्वतीचा मान राखला जातो. कर्क राशीच्या व्यक्तींनी या पंधरा दिवसांत आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात जे काही शब्द उच्चारले ते त्यांच्या भविष्यातील आर्थिक स्थितीची पायाभरणी करतील. जर तुम्ही सतत माझ्याकडे पैसा टिकत नाही किंवा नोकरीत खूप त्रास आहे असे रडगाणे गायले तर तेच शब्द तुमच्या प्रगतीला खीळ घालतील. याउलट स्वामींवर विश्वास ठेवून माझे मार्ग मोकळे होत आहेत असा सकारात्मक उच्चार करा. तुमच्या शब्दांतील आत्मविश्वासानेच नवीन संधींचे दरवाजे उघडतील. या काळात दिलेले आर्थिक शब्द किंवा करार हे तुमच्यासाठी ब्रह्मगाठ ठरतील, त्यामुळे विचार करूनच कोणालाही शब्द द्या. सात. आध्यात्मिक उन्नती आणि मंत्रशक्तीची सिद्धी. हा काळ केवळ भौतिक प्रगतीचा नाही तर तुमच्या आत्म्याला स्वामींशी जोडण्याचा आहे. कर्क राशीची अंतर्ज्ञानी शक्ती, इंट्युइशन, या मौनी अमावस्येपासून प्रचंड वाढणार आहे. स्वामी सांगतात की या काळात तुम्ही एकांतात बसून जो मंत्र जपाल किंवा जी प्रार्थना कराल ती थेट विश्वाच्या ऊर्जेशी जोडली जाईल. तुमचे शब्द आता केवळ ध्वनी लहरी राहिलेल्या नाहीत तर ते मंत्र बनले आहेत. मनातल्या मनात केलेली प्रार्थना देखील या पंधरा दिवसांत चमत्कार घडवून आणू शकते. तुमच्या शब्दांना प्रार्थनेचे रूप द्या, कारण हीच वेळ आहे जेव्हा तुमची भक्ती आणि स्वामींची शक्ती यांचा मिलाफ होणार आहे. विस्तृत निष्कर्ष आणि स्वामींचा महासंदेश. कर्क राशीच्या माझ्या प्रिय भक्तांनो, ही मौनी अमावस्या तुमच्या आयुष्यात एक असा वळणबिंदू घेऊन आली आहे जिथे तुमचे नशीब तुमच्या हातांत नाही तर तुमच्या ओठांवर आहे. स्वामी आपल्याला एका अत्यंत गंभीर सत्याची जाणीव करून देत आहेत. पुढील पंधरा दिवस म्हणजे तुमच्या संयमाची आणि विश्वासाची सर्वात मोठी परीक्षा आहे. लक्षात ठेवा, जिभेवर सरस्वतीचा वास असणे हे भाग्याचे लक्षण आहेच, पण तेवढीच मोठी ती जबाबदारीही आहे. तुम्ही उच्चारलेला प्रत्येक शुभ शब्द तुमच्यासाठी भाग्याचे नवीन दरवाजे उघडेल, पण रागाच्या भरात किंवा निराशेच्या भरात उच्चारलेले एकही अशुभ वाक्य तुमच्या कष्टांनी उभारलेले सुखाचे मंदिर कोसळण्यास कारणीभूत ठरू शकते. ही शक्ती एक दुधारी तलवार आहे. तिने स्वतःचे कल्याण साधायचे की स्वतःला जखमा करून घ्यायच्या, हा निर्णय सर्वस्वी तुमचा आहे. स्वामींच्या शब्दांत सांगायचे तर, जेव्हा तू शांत असतोस तेव्हाच तू माझ्याजवळ असतोस. या काळात शक्य तितके मौन पाळा. जेव्हा बोलाल तेव्हा ते शब्द कोणाला आधार देणारे, कोणाचे दुःख पुसणारे आणि स्वतःच्या भविष्याबद्दल आशा निर्माण करणारे असू द्या. नकारात्मकतेच्या अंधाराला शब्दांच्या दिव्याने उजळून टाका.
पुढील पंधरा दिवस ही तुमची कर्मभूमी आहे आणि तुमचे शब्द हे तुमचे शस्त्र. या शस्त्राने भीतीवर विजय मिळवा आणि विश्वासाने स्वामींचे नामस्मरण करत रहा. तुमच्या मुखातून निघणारा प्रत्येक श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुमच्या कर्माचे पाश तोडण्याचे सामर्थ्य ठेवतो. शांत रहा, सजग रहा आणि केवळ तेच बोला जे तुम्हाला वास्तवात हवे आहे, कारण या पंधरा दिवसांतील तुमचे शब्दच तुमचे उद्याचे वास्तव ठरणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम आहे. फक्त तुमच्या वाणीला शुद्धीकरणाचे साधन बनवा. जय श्री गुरुमाऊली.